नमस्कार, आज आपण आजच्या भागामध्ये चायनीज body clock याची माहिती पाहणार आहोत. तर चायनीज body clock म्हणजे काय? मेंदूंनी संपूर्ण शरीराच्या ज्या पेशी असतात त्यांच्या कार्यासाठी एक वेळापत्रक बनवलेले आहे. सकाळी अकरा ते दुपारी एक दरम्यान जेवण केल्याने अधिक ऊर्जा मिळते आणि दुपारी तीन ते पाच भरपूर पाणी पिल्याने शरीर डिटॉक्स होते. तर आता जाणून घेऊया, चीनच्या पारंपरिक वैदिक शास्त्रानुसार प्रत्येक अवयवाच्या क्षमतेची वेळ वेगवेगळी आहे. फुफ्फुसे पहाटे तीन ते पाच यावेळी फुफ्फुसे पूर्ण क्षमतेने काम करतात. योग, प्राणायाम व व्यायामासाठी हा काळ उत्तम आहे. मोठे आतडे सकाळी पाच ते सात. शरीरातील टाकाऊ बाहेर टाकण्यासाठी आतडे पूर्णपणे तयार असतात. अशा वेळी नक्कीच जागे झाले पाहिजे. हृदय सकाळी अकरा ते दुपारी एक यावेळी हृदयाला पूर्ण ऊर्जा मिळते. अशा स्थितीत पौष्टिक व सहज पचणारे अन्न खावे. आता छोटे आतडे दुपारी एक ते तीन यावेळी छोटे आतडे खाल्लेल्या अन्नातून पोषक तत्वे चांगल्या प्रकारे शोषून घेऊन मेंदू स्पष्टपणे कार्य करतो. मूत्राशय दुपारी तीन ते पाच यावेळी मूत्राशय पूर्ण क्षमतेने काम करते. या काळात स्वतःला हायड्रेट ठेवा व शरीराला विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करा. किडनी संध्याकाळी पाच ते सात हा काळ किडनीसाठी उत्तम असतो. हा काळ व्यायामासाठी खूप चांगला आहे. किडनीला पोषक आहार द्या. पित्ताचे रात्री अकरा ते एक यावेळी पूर्ण क्षमतेने काम करू लागतील. पचनसृष्टी, निर्णय क्षमता आणि झोप सुधारते. यावेळी वेळेपर्यंत झोपावे. लिव्हर रात्री एक ते तीन दिवसभराचे पचन, ऊर्जा आणि रक्तभिसरण यासाठी सारखी जड कामे केल्यानंतर यकृत शरीराला डिटॉक्स करण्याचे काम करते.